एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्या विविध मागण्यांसाठी कालपासून राज्यव्यापी आंदोलन पुकारले होते. त्यामुळे अनेक जिल्ह्यात बस सेवा अजूनही बंद आहेत. मात्र आज गोंदिया आगाराच्या सर्व बस सुरू असून शंभर टक्के कर्मचारी कामावर हजर आहेत, अशी माहिती व्यवस्थापक प्रवीण घोणर यांनी दिली आहे. तर बस सेवा सुरळीत सुरू असल्याचे गोंदिया शहरातील बसस्थानक परिसरातील देखील प्रवाशांची रेलचेल बघायला मिळत आहे.
नाही, गोंदिया आगारामध्ये एकही कर्मचारी संपात सहभागी नाही. गोंदिया आगारामध्ये एकही कर्मचारी संपात नाही आणि सर्व आज सकाळपासून सर्व वाहतूक सुरळीत सुरू आहे हंड्रेड टक्के. नाही, अशा काही कोणत्याही सूचना नाही किंवा असा कोणतंही निवेदन आपल्याला प्राप्त झालेलं नाही.
वेदूसारखीच आपणही आपली स्वप्ने प्रत्यक्षात आणण्यासाठी, ती फुलवण्यासाठी जिद्दीनं झटतो, कष्ट करतो. पण अचानक नैसर्गिक आपत्ती येते आणि आपल्या साऱ्या स्वप्नांचं पाणी होऊन ते वाहून जातं. अशा अस्मानी संकटांनी maharashtraत अनेकांचं अतोनात नुकसान झालं. स्वप्नांबरोबर अनेकांची आयुष्य उद्ध्वस्त झाली. मात्र शासनानं आपुलकीनं त्यांना धीर दिला, भक्कम आधार दिला. केंद्रीय निकषापेक्षाही अधिक मदत केली. लाखांहून जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात पंचवीस टक्के अग्रिम रक्कम जमा केली. आपत्तीग्रस्तांच्या आयुष्यात पुन्हा नवी उमेद जागवून आनंद निर्माण केला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.